हाय फ्रेंड्स, तर आज आलो आहे पोरांबरोबर कबड्डी मॅच बघायला. सो ते कपडे चेंज करतायत. सो शिरगावमध्ये दांगडेवाडीत आज मॅच आहे, सो तिकडं आलो आहे. सो बघू मॅच पूर्ण, मॅच टाकतो पूर्ण आज. खडपोली, सुकाई खडपोली क्रीडा मंडळ खडपोली. कपडे चेंज करून झालेत आणि आता वॉर्मअपची तयारी. कुठे गेली सगळी? आणि अजून बाकी चेंज करताय तिकडं. राहुल मेन प्लेअर बघा, स्टार प्लेअर राहुल, लवकर येतो पहिले पुढं. आणि ही प्रॅक्टिस वॉर्मअपची. राजन मंडव दिसलायस. सो वॉर्मअप चालू झाला यांचा सगळ्यांचा. आणि हा म्हणतो माझा एक फोटो काढा. जा आतमध्ये पाहिला, वॉर्मअप कर.
कोण कोण तुला सांगतोय?
राज.
राजला बाहेर एकट्याला सांगा रे.
तर आता येतात, ग्राउंड घेत आहेत पोरं. हे घ्या लवकर.
दोन्ही संघांचे व्यवस्थापक आपणास विनंती आहे, तुम्ही आम्हाला एका मिनिटामध्ये जोडणं गरजेचं आहे. मित्रांनो, कालच्या दिवसाचा आढावा घेतला जाईल. कालच्या दिवसाचा आढावा घेतला जाईल. कालच्या दिवसात काय घडलं होतं?
तर ग्राउंड घेऊन झालाय. तर आता आम्ही जाऊ मैदानात. राज.
सामन्यामध्ये चांगला खेळ केला तो मात्र जय हनुमान दाखल झाला संघ. आजच्या सत्रामध्ये एकूण पाहिलं तर 10 ते 15 आणि सहभाग घेतले संघाने. बरोबर आम्हाला जोडायचं आहे. व्यक्तिमत्व आमच्या मंडळाचे संपूर्ण सदस्य, आमचे आई महाकाली डीजे थोडा आवाज द्यायचा आहे. हॅलो.
त्यांचं ऐकू नको, तू वाजव, तू हे कर, घाबरू नको, मी सांगतो, तू विचार
मित्रांनो, केदारनाथ गाणे संघाच्या मागे पाहिलं तर प्रशिक्षक विजयजी गजबसर असेल, ज्याने अनेक वर्ष आपल्या संघाकरता चांगला खेळ केला असे व्यक्तिमत्व आपण त्यांच्या माध्यमातून प्रशिक्षकची भूमिका करताना पाहणार आहोत. मित्रांनो, पाहिलं तर शिस्तबद्ध संघ आम्हाला ज्यांच्या माध्यमातून प्राप्त अनिकेत रवींद्रजी धांगडे, अनिकेत अरविंदजी धांगडे सरांच्या माध्यमातून आम्हाला हे प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, पाहिलं तर पहिल्या दिवसाचा मानकरी, दुसऱ्या दिवसाचा मानकरी कुमार Sarthak Santosh Dhangade यांच्याकडून आम्हाला जे आकर्षक मेडल आणि सील दिले जातात त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या स्पर्धेकरता विजेता आणि उपविजेता मेडल दिलं जात आहे. आदरणीय सन्माननीय शंकर रावजी धांगडे सरांकडून दिलं जात आहे. मित्रांनो, या स्पर्धेदरम्यान एक प्रेक्षणीय सामना होणार आहे. त्या प्रेक्षणीय सामन्याकरता जे मेडल दिले जाते आदरणीय सन्माननीय विजयजी गोपालजी धांगडे सरांकडून दिले जाते. मित्रांनो, या स्पर्धेला ज्याने ज्याने चांद लावण्याचं काम केले जात आहे सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलं कालच्या दिवशी देखील क्रीडा रसिक आम्हाला भरपूर प्रेम दिलं जातं. दुसऱ्या दिवशी देखील, तिसऱ्या दिवशी देखील क्रीडा रसिकांनी आम्हाला भरपूर प्रेम दिलं. सर्व क्रीडा रसिक खेळाडू आणि मान्यवरांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. मित्रांनो, आपण सामना पाहिला तर मोठा सामना पाहतोय. एक बलाढ्य संघ आपल्या सामने पाहतोय. या 2025-2024 मध्ये वजनी 65 किलो स्पर्धेमध्ये ज्याने चिपळूण तालुक्यामध्ये सलग 4 स्पर्धेमध्ये अंतिम चषकावरती नाव कोरलेला संघ तो केदारनाथ गाणे संघ असणार आहे. मित्रांनो, कालची नुकतीच स्पर्धा पार पडली चिपळूण कावीतलीची स्पर्धा. त्या स्पर्धेमध्ये देखील मी देखील समालोचक होतो. त्या स्पर्धेवरती ज्यांनी नाव कोरला जातोय तो मात्र सह्याद्री मित्रमंडळ फाउंडेशन आयोजित केली भव्य दिव्य वजनी 65 किलो स्पर्धेमध्ये नाव कोरला संघ तो केदारनाथ गाणे संघ. पुन्हा एकदा रोशनच्या माध्यमातून चढाई दिली जाते. मैदान दिशेने काय घडणार आहे, काय बिघडणार आहे. पहिला सामना संपतात, दुसरा देखील सामना संपेल. बरोबर संपूर्ण युवा टॅलेंट भरले खेळाडू आपण शिरगावचे सर्व छोटे खेळाडूंचा एक प्रेक्षणीय सामना पाहणार आहोत, याची देखील नोंद घेतली जाईल. पुन्हा पाहिलं तर जर्सी क्रमांक 9च्या माध्यमातून चढाई असणार आहे. राजांच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. वैयक्तिक पहिली चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण दिले जाते. 2-1-2-2 असं क्षेत्ररक्षण असताना चढाई करताय तेजस गुरव. आपण समालोचक दिशेने यायचं आहे. महाकाली कुंभारी संघाचे खेळाडू असणार आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून आपण अनेक स्पर्धेमध्ये चांगला लिमिटेड स्कोअरबोर्ड वापरण्याचं गेले 20 ते 15 वर्ष त्यांना अनुभव असे गुणवंत खेळाडू तेजस गुरव आपण आम्हाला जोडणं गरजेचं आहे. बरोबर, तेजस गुरव परेश चढेचा विचार असणार आहे की आपण आम्हाला जोडणं गरजेचं आहे. ही देखील एकटी चढाई असणार आहे. पुन्हा एकदा सामन्या दिशे जाऊया. राजांच्या माध्यमातून चढाई असणार आहे. सुरेख चढाई दिली जाईल. आक्रमक खेळ दिला जातो का पाहूया. युवा टॅलेंट आहे. युवा टॅलेंटच्या मध्ये गुणसंख्या पाहिली तर 2-1 चालू असलेला सामना आहे. आक्रमक खेळ, आक्रमक टॅकल दिला जातो का पाहूया. सुरेख चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण दिला तर 2-1-2-2 असं जर्सी क्रमांक 9च्या माध्यमातून चढाई दिली जाते. अतिशय सुरेख टॅकल देतोय. एक सांघिक टॅकल पाहिला मित्रांनो आपण. सांघिक दोन्ही संघांच्या खात्यामध्ये एका एका गुणाची कमाई केली जाते. इन आउट केला जातोय. थर्ड रेड टू अडाची चढाई रोशनच्या माध्यमातून चढाई असणार आहे. आक्रमक खेळ, आक्रमक टॅकल दिला जातो का पाहूया.
पुन्हा पाहिलं तर रोशनच्या माध्यमातून चढाई असणार आहे. आक्रमक खेळ दिला जातो का पाहूया. एक सांघिक टॅकल, टॅकल अप्रतिम टॅकल जातो, एक अप्रतिम टॅकल दिला जातो. टॅकलचा गुण असणार आहे राजच्या माध्यमातून राईट कॉर्नरच्या मध्ये. Yes, carry on DJ on DJ. पुन्हा पाहिलं तर जर्सी क्रमांक 5 यांनी पहिल्या दुसऱ्या दिवसामध्ये चांगला खेळ केला होता. ओमकारच्या माध्यमातून वारंवार चढाई केल्या होत्या. तोच ओमकार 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 जोशी खडपोली संघाकरता आपण प्रेझेंट करताना पाहणार आहोत. ओमकारने चांगला खेळ केला मित्रांनो. तोच ओमकार कुमार गटामध्ये जर्सी रत्नागिरी जिल्ह्याकरता प्रेझेंट केलं होतं. ओमकारच्या माध्यमातून एमटी चढाई संपन्न झाल्यानंतर पुन्हा एकदा चढाई करता असणार आहे. जर्सी क्रमांक 9च्या माध्यमातून चढाई दिली जाते. गाणे संघाकडून चढाई असणार आहे. आपण पाहिलं तर केदारनाथ गाणे संघाच्या मागे प्रशिक्षक पाहिलं तर एक मोठा खेळाडू विजयजी गजमल असेल. तर मित्रांनो पाहिलं ना प्रतिस्पर्धी संघ तर खडपोली संघाच्या मागे प्रशिक्षकची भूमिका बजावताना पाहतो आपण. Prem Kadam एक युवा टॅलेंट आहे. युवा टॅलेंटच्या माध्यमातून काय सामना खेळला जाईल याची देखील नोंद घेतली जाईल. पुन्हा एकदा पाहिलं तर चढाई करता राजच्या माध्यमातून चढाई येत आहे. छोटा पॅकेज बडा धमाका. ज्याने पहिली चढाई केली होती, पहिल्या चढाईमध्ये काय घडलं होतं, काय बिघडलं होतं. हा सामना संपताच बरोबर संघनायक संघ व्यवस्थापक आपल्याला पहिला कॉल असणार आहे. जे हनुमान कळबसे आपण सज्ज राहायचं आहे, अन्यथा आपल्याला 2 गुणाची पेनल्टी पहिल्या सामन्यामध्ये भेटलेली आहे. याची नोंद घेणं गरजेचं असणार आहे. आपण याची नोंद घेणं गरजेचं आहे. नंतर मैदानामध्ये आल्यानंतर आपला खेळाडू विचारतो 2 गुण कसले, याची विनंती असणार आहे. आपण सज्ज राहणं सज्ज असणार आहे. बरोबर युवराजच्या माध्यमातून चढाई असणार आहे. पहिली चढाई दिली जाते, क्षेत्ररक्षण दिलं जातं. 2 1 2 2 असं लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतो. आक्रमक चढाई दिली जाते का पाहूया. गुणाचं पडतं पाहिलं तर निश्चितच गुणसंख्या पाहिली तर 3-3 चालू असले सामना आहे. ही देखील एमटी चढाई, ही देखील एमटी चढाई दिली जाते. दम दाखवला जातोय युवराजच्या खात्यामध्ये एका गुणाची कमाई केली जाते. पुन्हा ओमकार जोशीच्या माध्यमातून चढाई असणार आहे, ज्याने कालच्या दिवसामध्ये आक्रमक खेळ केला तोच ओमकार चढाई करताय. क्षेत्ररक्षण आहे 2 2 2 2 असं बोनस देखील ऑन असताना काय घडणार आहे, काय बिघडेल. आक्रमक खेळ दिला होता ओमकारला मात्र सुरेख चढाई आहे. या चढाईमध्ये किती गुणाची कमाई केली जाते? 1+1 थोडाशी लीड केली जाते. Yes, carry on DJ. Yes, पुन्हा पाहिलं तर जर्सी क्रमांक 9च्या माध्यमातून चढाई दिली जाते. कुठे सलग पाहिलं तर 4-5 एका गुणाची बढत असणार आहे. एक बलाढ्य संघ आमने सामने. मित्रांनो, या वर्षीच्या मध्ये 4 अंतिम चषकावर नाव पडलेला संघ चांगलं जखडून ठेवण्याचं काम केलं जात आहे. ते मात्र नो डाऊट संघ असणार आहे. पाहिलं तर सुकाई खडपोली या संघाकडून त्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. ओमकार जोशीच्या माध्यमातून चढाई येणार आहे, ज्याने कालच्या दिवशी चांगला खेळ केला. आजच्या दिवसामध्ये देखील पाहिलं तर ओमकारच्या खात्यामध्ये 3 गुणाची कमाई असल्या ओमकारच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. पाहिलं तर ओमकारने चांगला खेळ पाहिला होता कालच्या दिवसामध्ये. शेवटच्या 5 मिनिटामध्ये कम बॅक केलं होतं आपल्या संघाला. रप्पम बुलेट ट्रेन तोच ओमकार चढाई करताय. ही देखील पाहिली ना तर एमटी चढाई दिली जाते. आणि गुणाचं पडतं पाहिलं तर 4-5 चालू असले सामना. ही देखील एमटी चढाई संपन्न केल्यानंतर एक युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई आहे. जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून चढाई असणार आहे. एक युवा टॅलेंट आहे, युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. कारण गुणाचं पडतं पाहिलं तर 4-5 चालू असले सामना. आक्रमक खेळ दिला जातो का पाहूया. ही देखील पाहिली तर सुरेख चढाई असणार आहे. मित्रांनो, हा सामना संपताच एक प्रेक्षणीय सामना तर आहे. छोटे खेळाडू असणार आहेत, युवा नेतृत्व असणार आहे, युवा टॅलेंटचा असलेला संघ आणणार आहोत, याची देखील नोंद घेतली जाईल. मोठी स्पर्धा आहे मित्रांनो. एक स्पर्धा शिरगावची अनेक एक स्पर्धा आपल्या भेटीला येते. राज शेखच्या माध्यमातून चढाई असणार आहे, याची देखील नोंद घेतली जाईल. मित्रांनो, मोठी स्पर्धा असणार आहे शिरगाव प्रीमियर लीग 2025. शिरगाव प्रीमियर लीग आपल्या भेटीला येणार आहे. मित्रांनो, पाहिलं तर जय हनुमान क्रीडा मंडळ शिरगाव खालची वडी, पूर्ण खालच्या वडीच्या संयुक्त मध्ये मंदारला मात्र जकडलं जाते. काय घडत आहे? अतिशय सुरेख टॅकल असणार आहे. टॅकल दिला जातोय, एक मोठ्या खेळाडूला जकडलं जातंय. मित्रांनो, चांगला कमबॅक पाहिला, चांगला टॅकल पाहिला खडपोली संघाकडून. Omkar Joshi super tackle on असताना पुन्हा एकदा चढाई करताय. मित्रांनो, जय हनुमान क्रीडा मंडळ शिरगाव खालचीवडी, खालच्या पूर्ण खालच्या वडीच्या वतीने आयोजित असणार आहे शिरगाव प्रीमियर लीग 2025 चा थरार पाहून काही दिवसामध्ये ही स्पर्धा देखील आपल्या भेटीला येते. आपण बरोबर शिरगावचे सर्व खेळाडूंना विनंती, आपला फॉर्म घेऊन जायचं आहे. या स्पर्धेचं आयोजक दर्शन शिंदे आयोजक असणार आहेत. पूर्ण त्यांची टीम असणार आहे. संपूर्ण खालचीवडी आयोजक असणार आहेत. त्याची देखील नोंद घेणे गरजेचं असणार आहे. बरोबर, याची देखील नोंद घेणे गरजेचे आहे. शिरगाव प्रीमियर लीग सर्व युवा खेळाडूंना संधी असणार आहे, चांगलं मंच असणार आहे. पुन्हा पाहिलं तर रोशन सुपर टॅकल ऑन असताना सुपर टॅकल दिल्यानंतर रोशनच्या माध्यमातून चढाई दिली जाते. काय घडणार आहे, काय बिघडेल? एक मोठ्या खेळाडूच्या माध्यमातून कालच्या दिवसामध्ये रोशनच्या माध्यमातून चांगला खेळ पाहिला, तोच रोशन चढाई करताय. गुणाचं पडदा पाहिलं तर 4-5 चालू असले सामना. पुन्हा एकदा गलतीचे मिस्टेक आहे. 6-6 चालू असले सामना. निश्चितच 6-6 चालू असले सामना. पुन्हा एकदा पाहिलं तर आक्रमक.
आपण क्षमा वाढेल सर्व क्रीडाचे खेळाडूंचं पुन्हा एकदा.
सो आम्हाला थर्ड प्राईज भेटला आहे मॅचमध्ये. सो आता आम्ही शिल्ड घेतो आणि चाललो घरी. सो बाय बाय. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.